राष्ट्रपती संबंधी प्रमुख कलमे. कलम 52. भारतात राष्ट्रपती हे पद अस्तित्वात असेल. कलम 53. भारताच्या कार्यकारी शक्तीचा संपूर्ण अधिकार राष्ट्रपतीकडे असेल. तो अधिकार राष्ट्रपती थेट किंवा त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींमार्फत वापरू शकतो. कलम 54. राष्ट्रपतीची निवड निवडणूक मंडळामार्फत केली जाते. हे मंडळ केंद्र व राज्याच्या लोकप्रतिनिधींनी बनलेले असते. लोकसभा व राज्यसभा सदस्य, राज्यसभांचे सदस्य. कलम 55. राष्ट्रपती निवडणुकांसाठी मतांचे प्रामाणिक मूल्यांकन व एक समान प्रतिनिधित्व पद्धत लागू असते. कलम 56. राष्ट्रपतीचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. तो पुन्हा निवडून येऊ शकतो. कलम 57. कोणताही पात्र नागरिक राष्ट्रपती पदासाठी कितीही वेळा निवडून येऊ शकतो. कलम 58. राष्ट्रपती होण्यासाठी पात्रता. तो भारताचा नागरिक असावा. त्याचे वय 35 वर्ष असावे. संसद सदस्य होण्यासाठी पात्रता. नफा देणारे पद धारण नसावे. कलम 60. राष्ट्रपतींची शपथ राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशासमोर घेतो. पद. संविधानाचे रक्षण, सुरक्षा व रक्षण करण्यासाठी. कलम 61. राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग प्रक्रिया या कलमानुसार राबवली जाते. कलम 72. राष्ट्रपतीला क्षमाधिकार आहे. मृत्यूदंड माफ करणे, शिक्षा सवलत देणे, शिक्षा निलंबित करणे, शिक्षा परिवर्तित करणे. कलम 74. राष्ट्रपतीला पंतप्रधान मंत्रिपरिषद सल्ला देतात. राष्ट्रपती त्या सल्ल्यानुसार कार्य करतो. कलम 75. पंतप्रधान व मंत्रिमंडळ राष्ट्रपतीकडून नियुक्ती होतात. ते लोकसभेसमोर जबाबदार असतात. Please like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.